आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज लोकसभेच्या निवडणुकांचे पडघम वाजू लागलेले असतानाच पुणे जिल्हा ओबीसी सेलचे जिल्हा अध्यक्ष आपल्याबरोबर आहेत राजेंद्रजी बडक बरकडे आणि आज त्यांच्यासाठी ओबीसी सेलच्या माध्यमातून महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं त्यांना उमेदवारी लोकसभेची मिळावी यासाठी प्रयत्न सुरू झालेले आहेत आणि असे असताना आज आपण त्यांच्याशी वार्तालाप करणार आहोत. धन्यवाद. आज तसं बघायला गेलं तर काँग्रेस I Asel, Rashtrawadi Sharadchandra Pawar पक्ष असेल, शिवसेना आहे, परत आता वंचितची त्याच्यात भर पडली, म्हणजे वंचित सुद्धा बरोबर तुमच्या अलायन्समध्ये आहे. तर असं असताना मग काँग्रेसलाच तिकीट कसं मिळेल?
आता आमचं तर शर्तीने प्रयत्न चालू आहेत की गेले अनेक वर्ष पवारसाहेबांचा या मतदारसंघावरती पगडा आहे, परंतु हा पगडा असताना आज आपण पवारसाहेबांच्या कौटुंबिक परिस्थिती आपण सर्वजण पाहतोय आणि ही परिस्थिती पाहत असताना आज एकही आमदार पवारसाहेबांच्या गटाला नाही. आज काँग्रेसचे दोन आमदार आहेत आणि अजितदादांचे दोन गटा त्यांचे दोन आमदार आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे दोन आमदार आहेत. असे ह्या लोक बारामती लोकसभेमध्ये अशा पद्धतीचं डिवायडेशन आहे. आणि आज जर पाहिलं तर आज संपूर्ण भारत देशात मोदी विरुद्ध काँग्रेस अशी लाट आहे आणि मला असं वाटतं की त्या काँग्रेस त्या लाटेचा फायदा काँग्रेसला होईल.
माझा तुम्हाला पहिला प्रश्न आहे की आपण एक खेडेगावातील आणि आपलं वर्चस्व म्हणजे कुठेही राजकीय वलय नसताना एक जिल्हा ओबीसी अध्यक्षपद काँग्रेसचं मिळालेलं असताना आपण ही जी गरुड झेप घेत आहात यामागं आपल्याला ऊर्जा कोण देत आहे?
आता ही गरुड झेप म्हणण्यापेक्षा माझ्या मनामधला आलेला विचार आहे आणि जो संविधानाने जो आपल्या सर्वसामान्य घटकातील प्रत्येक माणसाला जो अधिकार दिला आहे की बाबा डॉक्टर बाबासाहेब नेहमी म्हणतात, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आज लोकसभेचं पडघम वाजलं असताना लोकसभेमध्ये माझ्यासारख्या मुलांनी एक स्वतःची उमेदवारी भरायची आणि आमच्या पुणे जिल्हा काँग्रेसच्या वतीने मी सर्व काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना विनंती केली आहे की माझ्यासारख्या युवकाला तुम्ही एक शिफारस करा. परंतु त्यांना विनंती करत असताना आमच्या महाराष्ट्र प्रदेशचे प्रदेशाध्यक्ष आणि आमचं महाराष्ट्र ओबीसी प्रदेश यांनी आमच्या केंद्रीय ओबीसी डिपार्टमेंटला राहुल गांधी असतील, आमचे खरगे साहेब असतील, यांना विनंती केली आहे की आमच्या महाराष्ट्रातील ओबीसीच्या नऊ जागापैकी बारामतीची जागा आमच्या ओबीसीचा एक राजू बरकडे एक चांगला हुरहुन्नरी युवक एक त्यामध्ये एक चांगलं काम करतोय आणि त्याला उमेदवारी द्यावी या दृष्टीने आम्ही आमचं ओ बी सी सेल शिफारस करतंय. राहिला विषय की तुम्ही म्हणताय की ही तुमच्या मनामध्ये ऊर्जा कशी आली, तर एक दिवस मी मुंबईला गेलो असता मुंबईमध्ये मला विधानभवनात मी गेलो होतो आणि त्या विधानभवनामध्ये गेल्यानंतर मला सकाळी नऊ वाजता मला एक विधानभवन बघायचं होतं की ह्या विधानभवनातून आपला महाराष्ट्र देश चालतो कसा, हे तर निर्णय घेतले कसा आणि ते पूर्ण विधानभवन मला पाहायचं होतं. पण त्या विधानभवनामध्ये सकाळी नऊ वाजता जी मी वाट बघत बसलो ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत मला आतमध्ये प्रवेश मिळाला नाही. तेव्हाच मला असं वाटलं की या विधानभवनात जर स जायचं असेल तर निश्चितच एखादं कुठलं तरी पद घेऊन तिथं जावावं, म्हणून माझ्यातला आतला एक मानव जागृत झाला आणि म्हणून मी हा निर्णय घेतला.
आज अशी परिस्थिती आहे की तुम्ही गावचं सरपंच पद असेल किंवा जे विविध कामं केली गावातली, तर गावातल्यांचा तुमच्या बाबतीतला सपोर्ट कसा वाटतो तुम्हाला?
कुठल्या माणसाला वाटत नाही की आमच्या गावातला एक खेडेगावातला युवक एक एवढ्या मोठ्या ह्याचं निर्णय घेतोय आणि त्यांनी पुढं जावं. आमचं गाव हे एकोप्याने राहणारं गाव आहे, एक धनगर समाजाचं गाव आहे आणि ह्या गावाबरोबरच इतर समाजसुद्धा गावामध्ये राहतो आणि सर्वजण आमच्या गावामध्ये सर्वजण आम्ही गुन्ह्या गोविंदाने राहतो. प्रत्येक महापुरुषांची जयंती आमच्या गावामध्ये होते आणि सगळं समाज बांधव आम्ही एकत्र राहत असताना एक गावाला मायासारख्या मुलाने चौदा पुरस्कार मिळवून दिलेत, नॅशनल लेवलला गाव नेले, गावाला राष्ट्रपतीच्या हस्ते पुरस्कार मिळवून दिला आहे. तर मग अशा पद्धतीचं जर मी गावामध्ये एक मोठ्या प्रमाणात फ्रान्स, युरोप, हॉलंडचे लोक गाव बघून गेल्यात, नॅशनल लेवलला गावचं कौतुक झालं आहे आणि अशा पद्धतीने जर गावचा एक युवक गावासाठी काम करू शकतो तर भविष्यात चांगलं का काम करू शकत नाही, हा प्रश्न सर्वांनाच पडतो आणि निश्चितच माझं गाव पहिल्यापासून माझ्या पाठीशी आहे आणि भविष्यात पण राहील असं मला वाटतं.
दुसरा प्रश्न आहे की आज पवार साहेब असतील किंवा अजितदादा पवार असतील, आता यांच्यातच दोन उमेदवार येणार आहेत बारामती Lok Sabha मतदारसंघात, आणि मग असं असताना हे दिग्गज यांच्यातच म्हणजे लढत होणार, मग आपल्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला आपण कुठल्या पद्धतीने त्याला सामोरं जाणार?
बरोबर आहे, बरोबर आहे. हा प्रश्न मला पण पडला होता, कारण आज पवारसाहेब असतील, दादा असतील, दादांचे आणि पवारसाहेबांचे गावागावात कार्यकर्ते आहेत, कारखान्याच्या माध्यमातून, सहकाराच्या माध्यमातून त्यांचे पदाधिकारी गावापर्यंत पोहोचत आहेत आणि माझ्यासारखा युवक मतदारापर्यंत पोहोचणार कसं? परंतु आता इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रॉनिक मीडिया आली, या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आपलं जे म्हणणं आहे हे लोकांपर्यंत आपण मांडू शकतो आणि त्या पद्धतीने आपण लोकांपर्यंत पोहोचू शकतो. नाही माझा गावात कुठला मोठ्या प्रमाणात कार्यकर्ता, परंतु पक्ष संघटना आहे, पक्ष संघटनेने बळ दिलं तर निश्चितच त्यालासुद्धा ताकद मिळेल आणि भविष्यात काम करत असताना जर सर्वसमावेशक सर्वसामान्य माणूस जर आपल्याबरोबर उभा राहिला आणि इलेक्ट्रॉनिकच्या माध्यमातून आपण जर लोकांपर्यंत पाहिजे तसं माझं काम जर लोकांपर्यंत पोचलं तर निश्चितच जनता मला त्याचा कौल दिला असं मला वाटतं.
म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे महादेव जानकर असतील किंवा तुमचे ते दुसरे आमदार आता राज्यसभेवर राज्यसभेवर पडळकर आहेत, तर त्या त्या लोकांचं तसं शून्यच होतं विश्व.
पड पडळकर पडळकर सर.
पण माझ्यासमोर मी जानकरांना इथं म्हणजे एस टीने येऊन बघितलेलं आहे किंवा पडळकरांची पार्श्वभूमी थोडीफार माहिती आहे. तर सामान्य माणसाला लोकशाही हा ही दिलेली मोठी ताकद आहे. मग असं असताना जर समजा पक्षाने नाही तुम्हाला तिकीट दिलं तर तसं तुमची संघर्ष करायची तयारी आहे का?
निश्चितच माझी संघर्ष करण्याची तयारी राहणार, कारण मी सर्वसामान्य कुटुंबातल्या सामान्यातल्या सामान्य माणसाच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये आहे. लग्न असलं, कार्य असलं, प्रत्येक कार्यामध्ये मी या ठिकाणी साय स्थानिक कार्यक्रम बारामतीतले असतील, इंदापूरचे असतील, दौंडचे असतील, भोरचे असतील, आमचा खाली खडकवासला असेल, ह्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आणि प्रत्येक कार्यकर्त्याच्या सुखदुःखामध्ये मी नेहमी सहभागी असतो. त्यामुळं माझी संघर्ष करण्याची भूमिका नेहमीच राहील.
माझा एक प्रश्न आहे, म्हणजे मला नेहमी वाटतं की आता जर समजा ह्या अलायन्समधनं तुम्हाला जर तिकीट पक्षानं नाही दिलं आणि राष्ट्रवादीच्या म्हणजे शरदचंद्र पवार गटाला मिळालं तर मग तुमचं पुढचं ध्येय काय असेल?
शेवटी हे ध्येय आज पक्ष ज्या पद्धतीने ध्येय धोरणं आखतोय त्या पद्धतीने आमच्यासारख्या पक्षाच्या कार्यकर्त्याला त्या पद्धतीने काम करणं अनिवार्य आहे. परंतु आज लोकशाहीमध्ये माझ्यासारखा युवक, आज माझं वय चाळीस आहे आणि चाळीस बेचाळीस वय आहे आणि आमच्यासारख्या युवकांना संधी मिळणार कधी? आज काँग्रेसचं काम गेले पंचवीस वर्ष माझ्यासारखा कार्यकर्ता करतोय आणि हे कार्यकर्ता काम करत असताना ह्या युत्या आघाड्या होतील नाही होतील, परंतु भविष्यामध्ये संघटना जो निर्णय देईल त्याच्या निर्णयाबरोबर माझ्यासारख्या का युवकाला राहावं लागेल. परंतु माझ्यासारख्या पण युवकाची एक भावना आहे की त्यांनी माझा विचार करावा, अशा पद्धतीची माझी शेवटपर्यंत भूमिका पक्ष संघटनेकडे राहणार आहे.
धन्यवाद. आमच्या मराठी रोखठोक न्यूज चॅनलसाठी जो आपण बहुमूल्य वेळ दिला आणि या घाईगडबडीच्या वेळात सुद्धा वेळात वेळ काढून आम्हाला जे सहकार्य केलं किंवा आम्हाला वेळ दिला त्याबद्दल पुनश्च आपले धन्यवाद. आज तुम्ही तुमच्या पतसंस्था असे असेल किंवा तुमच्या ज्या सामाजिक कार्याची खरं तर दखल काँग्रेसने घेतली पाहिजे, परंतु या दिग्गजांच्या पुढं तुमच्याकडे बी दोन प्लॅन पाहिजेत, मास्टर प्लॅन. म्हणजे कसं की बाबा प्रचाराची धुरा समजा पक्षाने नाही दिलं आणि तुम्हाला तुमची इच्छा तर तीव्र आहे, मग पक्षाने नाही दिलं, जर स्वबळावर लढायचं म्हटलं तर तुमच्याकडं तशा पद्धतीचं दुसरा बी प्लॅन म्हणतो आपण तसा आहे का?
मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की ब्लिप प्लॅन करायला आज आपण समाजामध्ये तळागाळापर्यंत पक्ष संघटनेच्याच माध्यमातून नव्हे तर आप माझी शिवशक्ती धर्मदाय सामाजिक विकास सेवा संस्था आहे, त्या संस्थेच्या माध्यमातून अनेक महिलांना आपण पुरस्कार दिला आहे. पाठीमागं मी सन्मान सावित्री जिजाऊ अहिल्या रमाईच्या लेकींचा या टायटलखाली एक हजारो महिलांना सन्मानित केलं. ह्या हजारो महिला माझ्या संपूर्ण या मतदारसंघामध्ये काम करतायत. मी ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करतोय. मी कारगिल विजय दिनानिमित्त बारामती आणि ह्या परिसरातील सर्व सैनिकांचा सन्मान केला आहे. सगळ्या गावामध्ये खेड्यापाड्यामध्ये माझं काम पोचलेलं आहे आणि जे माझं काम पोचलं आहे ते काम पोचलेले लोकच माझं काम पुढं करणार आहेत. माझा मित्रवर्ग आहे, मित्रपरिवार आहे आणि ह्या सगळ्यांच्या माध्यमातून मी तळागाळापर्यंत पोचलेलो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा आत्ता सोशल मीडिया, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोचू शकतो. आज पाहिलं तर केजरीवाल साहेब आ सहज दिल्लीचे मुख्यमंत्री झाले. आज आपण राष्ट्र आपल्या देशाचं पंतप्रधान बघतो, एक चहा विकणारा माणूस जर देशाचा पंतप्रधान होऊ शकतो. आज महाराष्ट्राचा एक रिक्षावाला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ शकतो, एक टपरीवाला महाराष्ट्राचा मंत्री होऊ शकतो. तर मग या शेतकऱ्याचं सर्वसामान्य कुटुंबातलं मुलगं का खासदार होऊ शकत नाही, हा प्रश्न मला नेहमी पडत राहतो.
आज तुम्ही जे ध्येय ठेवलंय की एक प्रत्येकाला हे असतंय, स्वतःचं एक एम असतं की माझी मला इथपर्यंत जायचं किंवा मला हे करायचं, तर तुमचा विचार किंवा तुमचं जे ध्येय आहे ते उत्तम आहे. पण आता जसं तुम्ही म्हटला की चाटुगिरी करणारे हे पुढं पुढं करणारे, पण आता परिस्थिती अशी आहे की जे समजा शेतकऱ्यांचं आंदोलन असेल, शेतकऱ्यांच्या पिकांना बाजारभाव नाही, किंवा मराठा आरक्षणाचं आंदोलन चाललंय, ओबीसीचं आंदोलन चाललंय, मग याकडं यातून खरं तर आता एक मोठी तुमच्याकडं म्हणजे त्याला काय म्हणतो आपण, एक तुमच्याकडं स्कोप आहे, पण तुमचं कौशल्य त्याच्यात दाखवणं किंवा ह्या सगळ्या समस्यांवर तुम्ही कसं विचार करता?
अतिशय तुमच्या प्रश्नातच मला वाटतं त्याचं उत्तर आहे की आज आपण मराठा समाज असेल किंवा ओबीसी समाज असेल यांच्याकडे पाहिलं असता इलेक्शन आल्यामुळे वरच ह्या समाजा समाजामध्ये वाद निर्माण केले जातात आणि जेव्हा समाजा समाजामध्ये वाद निर्माण होतात तेव्हाच ह्या राजकीय पुढाऱ्यांचं कुठंतरी एक फावलं जातं आणि हा समाजामध्ये लावणारी एक मोठी तेढ ही निर्माण होते. निश्चितच आज ओबीसी समाज आहे त्यांना न्याय मिळाला पाहिजे. मराठा समाज आहे, आज वंचित मराठा समाज आहे. आज आपण पाहतोय की एक ओबीसीमधला कुणबीचा दाखला मराठा समाजातला बांधव काढतोय आणि तो कोण आहे? मला वाटतं की म ओबीसी समाजाचा कुणबीचा दाखला मराठा समाजातल्या सामान्यातल्या सामान्य मुलाने जर काढला आणि तो जर त्या दाखल्याचा उपयोग चांगल्या पद्धतीने केला तर त्याला मायासारख्या युवकाला त्याचा आनंदच होईल. परंतु ही जी धनदांडगे आहेत ते त्या पद्धतीने ओबीसीचा दाखला काढून त्याचं वेगळ्या पद्धतीने वापर करून मराठा समाजाला सुद्धा मराठा समाजातला माणूस न्याय देत नाही, ह्याची खूप मोठी खंत माझ्यासारख्या युवकाला वाटते. राहिला विषय शेतकऱ्याचा, शेतकऱ्याला आज वेळेवर वीज मिळत नाही, रात्रीची शेतकऱ्याला पाण्यावर जावं लागतं. आज आपण पाहतोय विचू काटा म्हणतो आपण, पाव साप म्हणतो, अशा अनेक गोष्टीला शेतकऱ्याला सामोरं जातोय. शेतकऱ्याला दिवसा लाईट मिळत नाही. मध्यंतरी आम्ही मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांसाठी आंदोलन केलं. शेतकऱ्यांची लाईट बिलांच्यामध्ये घोळ आहे, शेतकऱ्यांना व्यवस्थित लाईट मिळत नाही. अशा पद्धतीचं खूप मोठ्या प्रमाणात आपण म्हणतोय आपला भारत देश शेतीप्रधान, परंतु शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणात हे सरकार हाल करतंय असं मला वाटतं.
आतापर्यंत तुमचा जो कार्यकाळ किंवा तुम्ही जे कार्य केली ती एक ह्या आपल्या पंचक्रोशीतील आहे. मग तुम्ही आता ह्या सहा तालुक्यात या मतदारसंघात तर याकडं आता तुम्ही किती लोक तुम्ही चर्चेत आहे किंवा किती लोकांशी तुम्ही संपर्क केलाय की बाबा मी काँग्रेस आयच्या वतीनं माझी उमेदवारी मागितलेली आहे आणि जर मला काँग्रेसने उमेदवारी दिली तर तुम्ही त्या प्रचारासाठी आत्ता किती लोकांशी तुम्ही सहा तालुक्यातला संपर्क केला?
आत्तापर्यंत मी आमच्या तालुक्याच्या प्रत्येक तालुक्याच्या फादर बॉडीच्या तालुका अध्यक्षांना भेटलोय काँग्रेसच्या. विशेषतः आमच्या तालुक जिल्ह्याच्या महिला अध्यक्षा किरणताई काळभोर यांनासुद्धा भेटलोय. आमच्या पुरंदर तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय प्रदीप अण्णा पोमनला भेटलोय. बारामतीचे काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय राजाभाऊ निंबाळकर, तसेच बारामतीचे शहर अध्यक्ष इंगोले साहेब, बारामतीचे युवक अध्यक्ष वैभवजी बुरुंगले साहेब, इंदापूरचे तालुका अध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय आबासाहेब निंबाळकर, तसेच वेल्ह्याचे आमचे नाना राऊत, शैलेश बोरचे अध्यक्ष शैलेश सोनवणे साहेब, अशा अनेक आमचे दौंडचे खराडे साहेब, अशा अनेक तालुक्यातल्या तालुका अध्यक्षांना मी भेटलोय. माझा ओबीसी सेल काम करतोय, माझ्या ओबीसी सेलचे तालुका वाईस अध्यक्ष आहेत. दुसरा प्रश्न तुम्ही मला विचारला की तुम्ही या परिसरामध्ये काम करतोय, परंतु जेव्हापासून मी जिल्हा अध्यक्ष झालो तेव्हापासून माझं जिल्हाभर जाळं पसरलेलं आहे. ओबीसीसाठी मी जवळजवळ गेले अडीच तीन वर्षे मोर्चे काढल्यात. आता हे भारतीय जनता पार्टीने शिक्षण हक्क वर श शैक्षणिक धोरणं त्यांची बदललेली आहेत. त्या शैक्षणिक धोरणावर पुण्यावरती मोठे आंदोलनं केल्यात. ह्या परिसरामध्ये बारामतीमध्ये सुद्धा मी मोठी कामं केल्यात. पुरंदरमध्ये माझी मोठी कामं आहेत. ह्या पश्चिम महाराष्ट्रात माझी चांगली कामं आहेत. त्यामुळे मी त्या दावा करू शकतो असं मला वाटतं.
आपण ज्या पुरंदर हवेलीचे विद्यमान आमदार संजयजी जगताप सर यांच्याबरोबर कार्य करता किंवा त्यांचे तुम्ही एक कट्टर समर्थक आहात, मग संजय सरांशी आपलं याविषयी कधी बोलणं झालंय का?
संजय सरांना मी या संदर्भात एक माझं पत्रक दिलेलं आहे की आमच्या ओबीसी विभागाने माझी केंद्र शासनाकडे शिफारस केली आहे आणि आपण पण चर्चा करून आपल्या पक्ष संघटनेशी चर्चा करून माझ्यासारख्या युवकाचा विचार करावा अशा पद्धतीने मी त्यांना विनंती केलेली आहे. ते माझे मार्गदर्शक आहेत. पुरंदरचे आमदार आदरणीय संजय जगताप असतील किंवा भोरचे आमदार आदरणीय संग्रामदादा थोपटे असतील, यांच्या मार्गदर्शनाखालीच मी गेले काही वर्षे काम करतोय आणि हे काम करत असताना ह्या गोष्टीची मी त्यांना विनंती केलेली आहे.
आज आपण बघतोय म्हणजे की गेले या वर्षीचं पर्जन्य पर्जन्यमान खूप कमी झालं आणि जवळजवळ नव्याण्णव टक्के दुष्काळ सदृश परिस्थिती आहे. आणि आता आपलं पुरंदरचा जर विचार केला किंवा बारामतीचा मोरगावकडचा भागाचा विचार केला किंवा बाकी इकडे पूर्व ह्या भागात तर दुष्काळ परिस्थिती आता टँकरनं पाणी सुरू आहे. मग आता खरी संधी आहे की तुमचं कौशल्य दाखवायचं, तर याविषयी आपण कसं बघता?
बरोबर आहे. दुष्काळाला सामोरं जात असताना आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण हिवरे बाजार गाव बघितलं. पोपटराव पवारांच्या हस्ते आमच्या मॅडम सरपंच असताना त्यांना पोपटराव पवारच्या हस्ते ग्रामरत्न पुरस्कार मिळाला. मी माझं संपूर्ण गाव घेऊन हिवरे बाजारला गेलो होतो. पोपटराव पवारांनी ते गाव किती दुष्काळ होतं आणि ते गाव कशा पद्धतीने डेव्हलप केलं. जर या पद्धतीची जर आपल्या सामान्य ह्या लोकांना जर आपण त्या पद्धतीची जनजागृती केली, आज दुष्काळ आल्यावरच आपण दुष्काळाचं त्याचं निवारणाचा विषय काढतोय, परंतु दुष्काळच पडू नये ह्यासाठी जर आपण प्रयत्न केले, आज सलग समतळ पातळीचे चर खांदले, माथा ते पायथा अशा पद्धतीने चर खांदले, डीप सी सी टी खांदले, बांधबंदिस्ती केली, ओढे नाले वाढवले अडवले आणि पाण्याचं योग्य नियोजन केलं तर मला नाही वाटत की दुष्काळ पडेल. आणि ह्या पद्धतीचं नियोजन करण्यासाठी माझ्यासारख्या युवकाला जर संधी दिली तर निश्चितच मी समाजामध्ये त्याची जनजागृती करेन.
माझा सगळ्यात महत्त्वाचा असं माझा एक प्रश्न आहे की आज तुम्ही हा जो म्हणजे उमेदवारीसाठी जो आवाज उठवला आहे आणि आतापर्यंत म्हणजे माहितीप्रमाणे माझ्या माहितीप्रमाणे या दोन तीन दिवसात बऱ्याच मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, यात तुमच्या नावाची चर्चा सुरू आहे. पण नुसत्या एवढ्यावर न थांबता तुम्हाला तर खरं आता म्हणजे जनसंपर्क म्हणजे प्रत्येक तालुक्यातल्या निदान मोठ्या मोठ्या जी गावं आहेत तालुक्यातली, समजा सासवड सारखी, भोरमध्ये भोर सारखं, तर या ठिकाणी तुम्हाला जाऊन तिथं त्यांच्याशी चार लोकांशी बोलणं करून हे ही जी प्रचाराची पद्धत आहे तर असं सुरू केलंय का अजून फक्त ह्याच्यातच आहात तुम्ही?
कसं आहे, आता तुम्ही प्रश्न अतिशय छान विचारला, परंतु जो माणूस तळागाळाचा हाडामासाचा असतो आणि ज्याला ज्याच्या रक्तामध्ये सामाजिक कार्य, राजकीय विचार, सांस्कृतिक क्षेत्र ज्याच्या मनामध्ये तळामनामध्ये जे घुसलेलं आहे ते माझ्यासारख्या कार्यकर्त्यामध्ये मी सतत चोवीस तास समाजामध्ये असतो, कायम वेळ देत असतो. त्यामुळं हा जो वेळ आत्ता जो काही लोक असे असतात की इलेक्शन आलं की समाजाच्या दारामध्ये जातात, परंतु मी कंटिन्यू गेले वीस वर्ष मी समाजामध्ये कंटिन्यू जातोय. त्यामुळे माझा चेहरा असं नाही की माझा चेहरा कोण ओळखत नाही. मध्ये तर मी एक वाघर नावाचा चित्रपट काढला, त्या चित्रपटाच्या माध्यमातून तर मी संपूर्ण महाराष्ट्रभर पोचलोय. आता आमचे दोन चित्रपट येतात, दुखवटा आणि अमंगल सावधान. अशा वेगवेगळ्या माध्यम मी सांस्कृतिक क्षेत्रात काम करतोय, सहकारात काम क काम करतोय, अध्यात्मात काम करतोय, सामाजिक क्षेत्रात काम करतोय. अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये मी असल्यामुळं प्रत्येक गोष्टीशी माझा संबंध आलेला आहे आणि त्याचा प्रचार ऑलरेडी माझा गेले वीस वर्षापासून चालूच आहे. त्यामुळे आत्ताच प्रचार करावा असं मला नाही वाटत की आत्ताच प्रचार केला म्हणून लगेच तुम्ही लोकांमध्ये पोहोचताल. गेले पंचवीस वर्ष मी लोकांपर्यंत पोहोचतो.
पक्षाने समजा नाहीच दिलं तिकीट तर तुम्ही दुसरा काय पर्याय शोधलाय का त्याच्यासाठी? किंवा मला असं म्हणायचंय की तुम्ही जो मास्टर प्लॅन म्हणतो आपण की ह्या पक्षाकडून नाही किंवा ह्या अलायन्समध्ये जर नाही मिळालं तर तुम्ही पुढचं ध्येय धोरण काय असेल तुमचं?
हां, आता हा प्रश्न तुम्ही अतिशय वेगळ्या पद्धतीने विचारला, परंतु शेवटी ध्येय धोरणं ही पक्ष संघटना ठरवते आणि पक्ष संघटना हा विषय वेगळा आहे आणि एक सा का सामाजिक कार्यकर्ता, पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मी पक्षाचं जरी काम करत असतो तरी व्यक्तिगत भावनासुद्धा मला आहेत आणि त्या व्यक्तिगत भावनेचा आदर करता भविष्यात पक्ष संघटना, पक्ष नेतृत्व काय सांगतंय त्या पद्धतीने कसा निर्णय घेता येईल आणि मला व्यक्तिगत काय व्यक्तिगत काय स्वातंत्र्य आहेत त्या स्वातंत्र्याच्या दृष्टिकोनातनं काय प्रयत्न करता येईल त्या पद्धतीने, पण एवढंच की माझा प्रयत्न राहणार आहे की पक्ष संघटनेनेच माझ्यासारख्या युवकाला संधी द्यावी.
माझा आता शेवटचा आणि अंतिम प्रश्न आहे. पहिल्यांदा आम्ही मराठी रोखठोक न्यूज चॅनलतर्फे आपल्याला नक्कीच यश मिळेल असं सुयश मिळेल आणि त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपण यशस्वी व्हाल याबद्दल दुमत नाही, पण आपली प्रयत्नांची पराकाष्ठा करणं ही खूप महत्त्वाचं आहे. आमच्यासारखे जे सामान्य माणसाला म्हणजे मराठी रोखठोक न्यूज चॅनलने नेहमीच सामान्य माणसाला उभारी द्यायचं काम किंवा त्याला नावात रूपाला आणायचं काम करत आलंय. आम्ही राजकीयपेक्षा आम्ही सामान्य माणसाला न्याय कसा मिळेल याविषयी आम्ही जनजागृती करतोय आणि याविषयी आपण बऱ्याच वेळा यावर बोलणंही झालंय. तर आपण या आमच्या चॅनलला काय संदेश द्याल?
पहिल्यांदा आपल्या चॅनलचं मी आभार मानतो की आज तुम्ही सामान्यातल्या मुलाला आज प्रसिद्धी देत आहे आणि ही प्रसिद्धी देत असताना अ, सामान्यातला माणूस आज मी एक काम करतोय आणि मराठी रोखठोकमध्ये आज तुम्ही अ, प्रसिद्धी देत असताना आज तुम्ही जर अ, समाजकार्य करणाऱ्या मुलांना जर संधी दिली आणि अशाच पद्धतीने जर तुम्ही त्यांच्या मुलाखती घेतल्या, त्यांना प्रोत्साहन दिलं, तर निश्चितच अ, आज भारत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात तुम्ही बघताय भ्रष्टाचार चालला आहे आणि मग तुम्ही जर अशा पद्धतीची प्रसिद्धी दिली तर निश्चितच तो भ्रष्टाचार मला वाटतंय थांबल आणि तळागाळापर्यंत त्या योजना लोकांपर्यंत पोहोचतील.
मला एक प्रश्न पडतो नेहमी की आपण जे हे सगळं करताय, तर मला एक असं विचारायचं आहे की बाबा आपण जिद्दीनं एवढं विश्व निर्माण केलं, चित्रपट निर्माण केले आणि त्या माध्यमातून पोहोचलाय, पण परिस्थिती अशी की कुठंतरी दुसऱ्या पद्धतीने किंवा जे आता हे बाकीचे कसे त्याचे लोक प्रचाराला किंवा कार्यकर्ते वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे मार्ग अवलंबतात आणि आपल्याकडे कुठलाच मार्ग नाही. म्हणजे जे म्हणतो ना आपण की आर्थिक असेल, मनगटशाही असेल, तर याविषयी आपलं मत काय?
बघा, आता तुम्ही अतिशय चांगला प्रश्न विचारला की पक्षाच्या किंवा आत्ता जी राजकीय स्थिती बघतोय आपण की हे जे नेते मंडळी आहेत, ह्या नेते मंडळाकडे प्रत्येकाकडे कार्यकर्ता आहे, परंतु तो कुठला कार्यकर्ता आहे? कुणाला तरी कारखान्याचा संचालक केलं आहे, कुणाला तरी बँकेचा डायरेक्टर केलं आहे, कुणाला तरी जिल्हा परिषद सदस्य झाला आहे आणि ही सगळी चाटुगिरी समाजामध्ये ह्या लोकांची चाललेली आहे. आणि चाटुगिरी ह्या पद्धतीने चालली की समाजातल्या सामा समाजातला सामान्यातला सामान्य माणूस यामध्ये तुम्हाला प्रवाहामध्ये दिसणार नाही, परंतु जी नेत्याच्या मलया खात्यात त्याच लोक तुम्हाला इथं पुढं लोकांच्या पुढं पुढं करताना दिसणार, पण तुम्हाला सामान्यातला सर्वसामान्य माणूस नाही दिसणार आणि तो सामान्यातला सर्वसामान्य माणूस आपल्यासारख्याच्या पाठीमागं उभा राहील असं मला वाटतं.
आज तुम्ही केंद्राच्या ठिकाणी म्हणजे एक जे भारताच्या संविधानाचं पाया आहे त्या ज्याला आपण म्हणतो ते संसद भवन, इथं जाण्याची तयारी म्हणजे आमच्याकडून मराठी रोखठोककडून तर तुम्हाला शुभेच्छा आहेतच, पण मला हा प्रश्न महत्त्वाचा पडलाय की आता जे समान नागरिक आहेत याचं जे चर्चा खूप चालल्यात, तर याकडे आपण कसं बघता?
हं, हं, हं. आज अ, समान नागरी अ, कायद्याकडं बघत असताना आज आपण आपल्या भारत देशाने ही जे आरक्षण दिले, त्या आरक्षणाचा मूळ मुद्दा काय आहे की अ, सामान्यातला सामान्य आरक्षणाच्या माध्यमातून जो गरीब आहे तो गरीब माणूस कुठंतरी ह्या लोकांच्या बरोबरीला जाऊन बसला पाहिजे, म्हणून अ, ते शासनाने खरं आरक्षण दिलेलं आहे. मग मला असा प्रश्न पडलो पडतो की भारत देशातला तो गरीब माणूस किंवा वंचित घटकातील जो माणूस त्या बरोबरीला जाऊन बसलाय का? मग बसल्यानंतर मग तुम्ही खरं समान नागरिक का त्याच्या कायद्याच्या दृष्टीने वाटचाल चालू करताय, मग तर त्या त्याचं तंतोतंत पालन आपल्या भारत देशामध्ये झालं आहे का? आणि मग जर समान नागरी कायदा जर आपण आणला तर त्याच्या माध्यमातून त्याच्या जा जसा आत्तापर्यंत समाजाला वरती सगळ्या अन्यायच होत आला आहे, तर समान नागरी कायदा आणला तरी त्यांच्यावर न्याय त्यांना न्याय मिळेलच का? अशा पद्धतीचे अनेक प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला येत आहेत. आणि समान नागरी कायदा होत असताना जोपर्यंत आपल्या भारत देशातला सामान्यातला सामान्य माणूस जोपर्यंत सदन होत नाही तोपर्यंत हा समान नागरी कायदा मला वाटतं की अंमलात आणला आणावा किंवा नाही आणावा हा प्रश्न माझ्यासाठी अनुत्तरीच आहे.
मला नेहमी वारंवार प्रश्न पडतो की आपण एक सामान्य कुटुंबातली मुलं आहोत किंवा तुम्ही आहात आणि सामान्य कुटुंबातला मुलगा आज स्वकष्टावर किंवा स्वकर्तृत्वावर एवढी गरुड झेप घ्यायला निघालाय, तर अशी झेप घेत असताना तुमचे तुम्ही जे सामाजिक कार्य केले किंवा आता तुम्ही सांगितलं चित्रपट निर्मिती केली, त्याबरोबर तुमचं नाव तर झालेलं आहे, पण परिस्थिती अशी असते की ह्या म्हणजे आता जे चालू घडामोडी आहेत म्हणजे प्रत्येकाकडं पैसा आहे आणि आपल्याकडं मूळ आज बघतो आपण की प्रत्येक ठिकाणी पैशाशिवाय तुम्हाला कुठलंही इलेक्शन लढवता येत नाही, कुठलीही निवडणूक बिगर पैशाची होत नाही, हे सगळेच जाणतात. मग अशा वेळेस आपण एक सामान्य कुटुंबातला आहोत आणि मग सामान्य कुटुंबात असताना आपल्याकडे फक्त भांडवल काय असणार आहे तर सामाजिक कार्य असेल किंवा ज्या विविध तुम्ही लोकांना मदत केली असेल, तर मग आपण ह्याकडे कसं बघता?
बरोबर आहे, पैशाशिवाय होत नाही, परंतु एक माणूस आणि माणसातली माणुसकी अजून संपलेली नाही. प्रत्येक माणूस पैशालाच विकला जाईल असं होऊ शकत नाही. लोकशाही अजून जिवंत आहे आणि ह्या लोकशाहीच्या आधारावर जो संविधानाने प्रत्येक मानवाला अधिकार दिला आहे की काय नाही हा हक्क तुमचा आहे आणि त्या हक्कासाठी जर आपण पुढं नाही आलो तर भविष्यात आपल्या संपूर्ण भारत देशामध्ये अराजकता माजल. माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबालाच आता भविष्यात कुटुंबातल्याच मुलाला भविष्यात समाजाने संधी द्यावी. पैसा रास्ता है मंजिल नाही, परंतु पैशावरच सगळं होतं असं नाही. तुमचं काम माझं मला असं वाटतं की सामान्यातल्या कुटुंबातला मुलगा आज एवढी मोठी गरुड झेप घ्यायचा प्रयत्न करतोय. माझं काम बघा, जर माझं काम सर्वसामान्य माणसाला जर नाही पटलं तर मला त्यांनी घरी घरचा रस्ता दाखवला तरी चालेल, परंतु मी आता मनामध्ये ठाण मांडलेला आहे की Lok Sabha लढवायची म्हणजे लढवायची.